पहलगाम दहशतवादी हल्ल्यामुळे सर्वजण हादरून गेले आहेत आणि या हल्ल्यामुळे देशभरात संतापाची लाट पसरली आहे आणि या भीषण हल्ल्याचा सर्वजण निषेध करत आहेत. यावेळी वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाल्या. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्व BCCIचे माजी अध्यक्ष आणि भारताचे माजी कर्णधार यांनी या घटनेवर काय वक्तव्य दिलं हे सांगणार आहे. हल्ल्यानंतर इतर क्रिकेट प्लेयर आणि बऱ्याच लोकांच्या या घटनेवर प्रतिक्रिया आल्या आणि सर्वांनी याबद्दल दुःख व्यक्त केलं. त्या जेव्हा सौरभ गांगुलीला या घटनेबद्दल विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की भारताने पाकिस्तानसोबत सर्व क्रिकेट संबंध तोडून टाकावे, तसेच भारताने पाकिस्तानसोबत कोणताही ICC किंवा इतर स्पर्धेत देखील खेळू नये. sourav ganguly पुढे म्हणाले की दरवर्षी भारतात काही ना काही दहशतवादी घटना घडतात आणि याला अजिबात सहन केलं जाऊ नये. ते ठामपणे म्हणाले की भारताने 100% पाकिस्तानशी संबंधित सर्व क्रिकेट संबंध तोडून टाकले पाहिजे. काही अशा प्रकारे sourav ganguly तीव्र शब्दात या घटनेचा निषेध करत कठोर कारवाई करायची मागणी केली. या व्हिडिओमध्ये एवढंच. क्रिकेट जगतातील घडामोडी जाणून घेण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.